तर हाय सगळ्यांना शुभ दुपार. तर मित्रांनो, खूप उशीर झाला, लेट झालं आणि व्हिडिओ आला नाही. कालच्या दरम्यान जास्त व्हिडिओ येत नाहीत, जरा दमादमाने येतात. कसं होतं, आम्ही काम करत असताना व्हिडिओ काढायला आम्हाला वेळच भेटत नाही. कामच एवढं होतं, आपला 800 किलो आंबा फोडायचा होता, वाळायचा होता आणि त्याच्यानंतर त्याचं आंब्याचं लोणचं घालायचं होतं. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने कसं आपलं जिथली तिथं करायचं होतं आणि कसं झालंय, कसं केलंय हे तुम्हाला सगळं व्यवस्थित व्हिडिओ येईल. चला तर म्हणलं एक छानपैकी एक व्हिडिओ काढावा, आपलं लोणचं कसं होतंय, काय होतंय, सगळ्या गोष्टी तुम्हाला दावावत. तर चला तर मग आपण वेळ न घालवता तुम्हाला अश्विनीचं काय चाललंय, कसं चाललंय, आपली लोणच्याची तयारी कशी, आपल्याला शांत बसायचं नाही, आपल्याला चांगलं काम करत राहायचंय आणि चांगलं राहायचंय आणि व्यवस्थित करायचंय जिथले तिथं. जोपर्यंत तुमचा आशीर्वाद आहे सगळ्यांचा तोपर्यंत आपलं चांगलंच होणार, आपलं वाईट होणार आहे का नाही. कारण की जे चांगलं राहतं त्याचं चांगलंच होतं आणि त्याच्यामुळे काय आपल्याला अडचण नाही. त्याच्यामुळे तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आहे म्हणून आम्ही कष्ट करतोय, काम करतोय आणि तुम्हाला एक चांगलं द्यायचा प्रयत्न करतोय. तर ठीक आहे, चला तर मग करू चालू व्हिडिओला. हाय सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर दादा माझा आज निवांत निवांत कुठलं, सकाळ सकाळ आता पोरांना शाळेत गेलतो, अण्णाला अनुष्काला शाळेत सोडायला. आज ज्ञानेश्वरी घरीच आहे. चला आज खूप दिवसातून म्हणलं आपल्या रेशमा वहिनीचे काय चाललंय बघा आणि छानपैकी व्हिडिओ येईल. चला तर मित्रांनो, आमच्या आईकडं आलो. शुभ सकाळ सगळ्यांना, कसे आहात तुम्ही? तर आमच्या आईचा आज काय स्पेशल मेनू आहे आपण बघूया. वाव, आईने काय कढईमध्ये टाकले, काय करते बरं आहे?
कढईमध्ये टाकला कांदा, लसूण,
कांदा. कशाची भाजी आहे आज?
कढीपत्ता, फुलवर आहे ही फुलवर.
फुलवरची भाजी होय आज?
हा, मस्त पैकी फुलवर करायचं.
होय. काय ना,
मला काय होतं तुला खरं सांगायला, मला ते कामच होत नाही आता दुसरं, लय पळापळीचं.
हा, आमच्या आईला हा ते हाताला तसं झाल्यापासून कामच होत नाही.
आणि म्हणजे लय जणाचं म्हणजे आपलं ते पळापळीचं आणि तिनं होतच नाही.
तर
आपलं काय करायचं, बसून बसून आपला स्वयंपाक करायचा.
हां, होईल तेवढं करायचं.
हा,
चला तर आईचा स्वयंपाक चालला इकडं. काय काय
आणि आपलं सांडगं ही बसून घालायचं, त्याची भाजी काढावं लागते, सगळंच करावं लागतं.
दूध. हा, आज काय राहणार नसेल जायचं.
आज नाही सांडगं घालायचं फक्त.
बरं बरं, घाला सांडगं.
हा.
चला रेशमा वहिनी कुठे गेले? गेल्या धुणं धुयाला.
हा,
रेशमा वहिनी गेल्या का धुणं धुयाला?
तिचं धुणं झालं असेल तर.
चला आपण बघू वहिनीचं काय चाललंय. मस्तपैकी पाणी सोडलं इथं झाडांना, मस्तपैकी मोटार चालू केली मी आताच. आणि मोटार चालू केली की माझं एकच नियोजन असतं, इथं झाडांना पाणी वगैरे घालायचं टकाटकमध्ये.
चला मस्तपैकी रेशमा वहिनीचं काय चाललंय बघून. लय दिवस झाला आमच्या मोबाईलमध्ये रेशमा वहिनीच नाही मित्रांनो. तर लय कमेंट यायला लागले, रेशमा वहिनी का व्हिडिओमध्ये दिसत नाही, रेशमा वहिनी काय तुमच्या घरी येत नाही का? तर मित्रांनो तसं काय नाही हो.
रेशमा घरी आल्यावर तुम्ही व्हिडिओ काढता का?
कसं रेशमा वहिनीला लय काम असतं, रेशमा वहिनीला वेळ नसतो गरिबाच्या घरी यायला. गरिबाने एवढं लोणचं केलं, एक व्हिडिओ काढून टाक म्हणलं तर बाईने व्हिडिओ काढून टाकला नाही.
ज्ञानू कॉल टाकलेला का? ती क्वालिफाय केलेला व्हिडिओ क्वालिफाय केलता ना मावशी?
डिलीट मारला तिने.
का?
हा, हे कोण अशी कपटेवानी करतात का हो? दुसऱ्याची जाहिरात करायची म्हणल्यावर कमन असं करता तुम्ही? काय व्हिडिओ टाकला नाही? 4 दिवस झाले व्हिडिओ काढून घेऊन गेला तुम्ही आणि व्हिडिओ टाकला नाही. आणि आयफोन घेतला, आयफोनमध्ये लय भारी व्हिडिओ येतात आणि तुम्ही
मी काय करू आता, नाचू का?
हा, पण कमन असं कपटेवानी करता तुम्ही वहिनी होय?
ज्ञानू जा त्यांचा व्हिडिओ काढून आण बाया आणि टाक.
ते तुम्ही काढायचा.
काय राहू दे मी
लोणच्याचा एक सुद्धा व्हिडिओ नाही काढला मित्रांनो.
माझं लोणचं.
मला काय वाटतं, रेशमा वहिनीनी कमीत कमी एखादा तरी भाऊजीच्या लोणच्याची जाहिरात करावी गरिबाची, या व्हिडिओ काढून टाकावा.
जाहिरात करायची काय गरज आहे का? लोणचं पुराणा एक तर आणि काय जाहिरात करता?
बरं असू द्या, चला असू द्या, करा तुमच्या मनाला येईन तसं करा.
हो, करायचंय की.
हा?
काय सांग.
बरं काय विषय वहिनी, आज मटण बिटण खाय नाही की हॉटेलवर काय लावा तुम्ही?
तुम्हाला काय पाय नाही होय का? मी डोक्यावर घेऊन जाऊ तुम्हाला.
हा, तिथे गेले आणि बिल घेतल्यावर काय करायचं माझं?
मग द्यायचं.
द्यायचं होय. असं का मित्रांनो, असं असतं ह्यांचं.
असंच असतं, काय सांगायचंय बाई.
हा, बिल द्या म्हणतात कुशाल मला. बाकी काय विषय आज नाही म्हणतात ती डेरा चांगला आहे का?
कुठला नाही फुटलाय ते. ते झाडाला पाण्यात भरलेला होता, बुळ पडलंय त्याला.
नांब्याची लय रूप आले तो कसं काय?
तयार केलेत ते आम्ही कुया पुरून.
कोया पुरून तयार केले तो. बरं ठीक आहे. काय विषय आज मग स्पेशल डे?
काय नाही, सांडगं घालायच्या तर काय तो पेशर असायचं.
बरं मित्रांनो, ह्यांच्या सांडग्याची मी जाहिरात करतो, ह्यांना सांडग्याची ऑर्डर द्या.
मांदळ कसलं चका चकानं.
हां, चका चका पटापटा ऊन पडलंय, द्या ह्यांना ऑर्डर पटापटा खाटा खाटा टकाटकमध्ये. आणि मस्तपैकी छान असं वातावरण झालं. दावा म्हणलं ह्यांचं काय चाललंय, कसं चाललंय. हा, ह्यांचं लय एक नंबर चालतं, मस्तपैकी चालतं, भारी वाटतं मला इकडं पण. काय हो, शेवटी आपलीच आहेत सगळी, आलं पाहिजे, गेलं पाहिजे, बसलं पाहिजे, बोललं पाहिजे. चला मस्तपैकी इकडं ज्ञानेश्वरीचं काय चाललंय बघू आपण. काय म्हणते ज्ञानेश्वरी, काय तुझं चाललंय? हा, शाळेत का नाही गेली आज तू?
आजारी आहे.
हा?
आजारी.
काय होतंय तुला?
ताप, सर्दी, खोकला.
ताप, सर्दी, खोकला आलाय वय. गो माझं पिलू, चल तुला एक इंजेक्शन करून आणतो, चल.
नको.
का गं?
गोळी खाल्ली मगाशी.
हा?
गोळी खाल्ली मग.
इंजेक्शन करून आणतो की तुला. हा?
नको.
संदीप, तेवढं काम कर, कणिक दी वरली.
कणिक दिवस आहे, कणिक रात्री नका करत जाऊ.
अरे आता मळून ठेवली.
आता म्हणून ठेवली वय.
रातची कणिक असती जरा की, कारण की मांजर करतं खोडी.
बर बर, झाला का फ्लावर? किती वेळ लागेल?
झाला, पार तयार झाला.
दी.
न्या गं ती ताटली द्यावं लागेल तुला, चपाती
नाही नाही, ते ताटली चपाती नाही का, चपाती बकीने केलं असेल, अश्विनी काहीतरी केलं, ये घेऊन तुला. आज काय केलं अश्विनी? वांग्याची भाजी केली आहे.
बर येऊन परत मग घेऊन
हा चला आलोय आईकडे, तर म्हणलं मस्तपैकी भाजी घेऊन जावं आईकडली.
पिठाचा भाजी
काल काय व्हिडिओच आला नाही, टाकलाच नाही. ती आज येतो कबाळ घेऊन, ती कबाळ घेऊन येतो की आज येतो की.
काय काय घेऊ? हा ये.
ती काय झालं, आमच्या नजर लागली कुणाच्या तरी, आहे का नाही?
असू दे असत.
आई म्हणले ती असतं तसलं मंत्र बिंत्र असतं, ते टाकलं नजर बिजर.
नाही ते कसं आता झालं लय दिवस म्हणायचं त्यामुळं.
हा जाऊ दे मरू दे, काय काय असं ना वय टेन्शन आलं आहे ना.
हा हा हा. टेन्शन नाही.
झाला बाकी फ्लावर झाला असेल हो, हे कर दे
थोडा तुला चांगला लागेल करा परत म्हणते नाही मी कसलाच केला या.
दे, काय काय होत त्याला, चांगला लागतो मला. तुझ्या हातचं काय खायला काय पण चांगलं लागतं. बस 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 बस, लय झाला, कमी कर. तुम्ही लय जण आहे, एवढीशी भाजी कुणाला पुरायची.
नाही आमच्यात बी चपात्या येते आणि पोरं बी नाही तो ती रातची डुबरी आहे बाळा ती टाकून येऊ.
चला चल मस्तपैकी
ठीक आहे सगळं साहित्यवर मग मला भरपूर देईल.
चला मस्तपैकी फ्लावर घेऊन गेलो, ऐकून आणला. हा आईची हातची भाजी खाली का कसं असं एकदम भारी वाटतं. चला पोट भरल्यासारखं वाटतं एकदम छान छान मस्तपैकी. कसं खाल्लं पाहिजे, प्रेमाने राहिलं पाहिजे. हा कप्ता कोणा करून जमतं का कुठं? फ्लावर आणलाय ना. अश्विनीचं काय चाललंय बघू आपण. आणि अश्विनीचं नुसतं लोणचं लोणचंच करते, कुठं काय आता कुठं असेल ती माहिती का, लोणच्यातच असेल हो का. मी घरात आलोय, तुम्हाला धावतो ते तिचं काय चाललंय तुम्हाला धावतो. वा वा वा, वांग्याची भाजी अश्विनी कडे भरून करते मस्तपैकी छानपैकी. आता जेवायचंय, कुठं गेली, वर गेली. चला आपल्या लोणच्याची कशी तयारी चालली तुम्हाला धावतो. मस्तपैकी झणझणी छानपैकी स्वीटपैकी खुसफुरून खायचं, दोन दोन तीन तीन फोडी खायच्या.
हो, खायच्या की.
वाव, काय करते अश्विनी?
आता तुम्हाला सकाळ म्हणते तर तुम्ही काय येईना इकडं.
चांगला वास सुटलाय ना. होते का चांगलं?
होते की, झाले का?
एक नंबरला
आता भरायचं डेऱ्यात, मस्तपैकी मुरायला टाकायचं.
माठ आणल्यात वरती, जसं होईल तसं डेऱ्यामध्ये भरायचं आहे ना.
हं.
दमते सगळं कर खालनं वर पलीकडून ओढून घ्यायचं.
केलंय सगळं केलंय बाबा.
खालचं वर वरचं खाली घ्यायचं. हा
हे असं आपलं लोणचं बघा मस्तपैकी. किती लोणचं होईल बरं हे?
ही 800 किलो आंब्याचं कमीत कमी.
450 ते 500 किलो लोणचं होईल.
हा
पटापटा ऑर्डर टाका, आपल्याला अजून दुसरी ऑर्डर द्यायची लगेच आंब्याची श्रीलंकेला.
हा मस्त छान.
आपलं बारमाहीच लोणचं, आपला एकच ब्रँड फक्त बकुळा लोणचे, दुसरं काहीच नाही.
बघू लोणचे आपण जास्त उद्योग करायचं नाही तर.
हा, एकच ब्रँड आपला ठेवायचा,
हा ये एकच ठेवायचा आणि एकदम खटाखट टकाटक.
एकावरच लक्ष द्यायचं आणि एकातूनच आपला इन्कम चांगला ही करायचा.
हा आपला एकच पक्ष, लोणच्यावर लक्ष आहे का नाही?
हो.
हा
आता ही काय करते, रात्रीच हे केलंय हा मिक्सर, तर मग आता एक दुपारनं माठामध्ये भरून टाकते.
हा हा
थोडंसं हवा लागाय पण राहिलं पाहिजे.
हा
आणि मग परत नाही तेल बघा कमीच टाकले या, तेल मला परत टाकायचे ह्याच्यात, पण सुरुवातीला कमीच टाकले.
हम्म, हम्म. ठीक आहे, असू दे. छान झाले लोणचं.
मस्त झाले, वास पण छान येत आहे. आणि ह्यावेळेस मसाला वाढवले बरं का.
मसाला जास्त टाकलाय तुम्हाला.
म्हणजे आता ही अजून मुरलं नाही, पण जशी जशी फोड मुरल का नाही खाली तसं तसं मग त्याला मसाला आणि कारळ वगैरे पण टाकले आता ह्यावेळेस ह्यात.
हां, म्हणजे जास्त नाही टाकलं, थोडं कारळ टाकलं.
हा कारळ म्हणजे बरेच म्हणतात कारळ लोणच्यात असलेलं चांगलं असतं.
हम्म.
कारळ वगैरे सगळं टाकले. काल व्हिडिओ आला नाही मला काल, लय मला इतकं काम होतं काल तर काय विचारायचं काम नाही.
हां, खालचं वर केलं का व्यवस्थित का करू?
हो केले.
सगळं खालचं खाल्लं ना?
हा
खालचं काढायचं पाणी नाही की सुटलं ह्याला. सो
पाणी कसं आपण सुकवलंय एवढं.
हां, त्याच्यामुळे एकदम सुटसुटीत झालंय, मस्त झालंय, आहे का नाही?
छान झाले.
छान झालंय. चला तर असू द्या, चाललंय बघू आता. चल लवकर भाकरी कर, मला भूक लागली.
भाकरी करायचं, भाजी शिजायला टाकली, पोरी सकाळी शाळेत गेले, त्यांचं आवरून दिलं.
हम्म.
म्हणजे लोणच्याचं सगळं व्यवस्थित.
आणि हो का, मस्तपैकी अश्विनी असा हँड ग्लोव्ह घालून करते हा.
हो.
तशी हुशार आहे. एकदा तिला 200 हँड ग्लोव्ह आणल्यात. <laughs> हा, 70 रुपयाला 100 येतात, 150 रुपयाला 200 हँड ग्लोव्ह. त्याच्यामुळे अश्विनीचं टेन्शनच गेलं. किती पण हात भरत नाही, काय नाही, व्यवस्थित राहतं, सारखी धुवायची गरज नाही, काय नाही. चला तर मग पटापटा टाका. आणि कसं छानपैकी मस्तपैकी लसलशीत लोणचं झालंय. वास लयच भारी सुटलाय ग. हा,
मग लोणचं कोणी केले? बकुळा लोणचे.
अश्विनीने केले बकुळा लोणचे.
नाही नाही नाही, अश्विनी नाही म्हणायचं.
बकुळा लोणचे.
हा आता फक्त बकुळा लोणचे.
हा हा, चला स्वीट स्वीट, छान छान. असंच कष्ट कर, असंच काम कर, तुला काहीही सुद्धा कमी पडणार नाही.
नाही की मग आता मी जसं लोणचं चालू केलं तसं मला कुठं कमी काय
तुला आणखी काहीच कमी पडणार नाही.
नाही.
हा, तुला म्हणजे कसं होईल, जे पण होईल ते स्वतःच्या कष्टावरती होईल. तुझं तुझं साम्राज्य एकदम व्यवस्थित जिथली तिथं करायचं असेल, तुला सगळ्या गोष्टी तुला पाहिजे असतील तर थोडं कष्ट करायलाच लागेल आपल्या दोघाला, तुलाच नाही मला पण करायला लागेल. हां हां. आणि हे कोणी लगे असं मित्रांनो झाडून आणि फरशी एकदम स्वच्छ असतात, रोजची रोज पुसून घेते अश्विनी.
धुवून काढली त्या दिवशी किती
हां, म्हणजे तशी कामाची आहे. हां, असं बरं ठीक.
जाळी लावून टाकली.
असं खिडक्यांना कसं असं जाया खिडक्या वगैरे भरपूर, आणि खिडक्या ठेवलेल्याचा फायदा आता असा झाला आहे की आपलं लोणचं कोंडून राहत नाही. असं सुटसुटीत मस्तपैकी ह्याच्यामध्ये ठेवलं फुडी वगैरे सुकायला ह्याला छानपैकी होतं काहीच.
ह्यात अजून मसाला लावायचा हो काही हे जे ठेवलंय का नाही ह्यात मसाला लावायचा.
हां, हे मसाला लावायचा आहे. सुक्या फोडी झाल्यात म्हणजे ऊन.
आज सगळं त्याचं करायचं. मसाला कमी पडला होता थोडा, करायचा
करायचं आहे. चला तर मग मस्तपैकी अश्विनीने काम केलं छानपैकी स्वीटपैकी. आणि काय नाही हो, तिला तिला एकच सांगणं आहे माझं, तू काम करत राहा, कष्ट करत राहा, तुला काही सुद्धा कमी पडणार नाही.
नाही.
तुझी स्वप्न सगळी जिथली तिथं पूर्ण होतील, फक्त तू काम करत राहा, मी काम करत राहील. आणि मी पण माझी बाहेरची रिलिंगची कामं चालू केलेत. माझी कामं बंद आहेत का अश्विनी?
नाहीत. हां, माझे कामं मी चालू केल्यात. हिचं पैसे हिला राहतील, माझं पैसे मला राहतील. आपापलं पैसे मस्तपैकी म्हणलं.
आपापलं पैसे तिथं कंपनीला घालवायचे.
हां, तिथं <laughs> आपापलं पैसे तिथं कंपनीला घालवायचं.
आपापलं नाही. आपल्याला पुढच्या वर्षी बिझनेस तिथंच करायचा.
हां, मस्तपैकी छानपैकी.
आणि हे आपलं पॅकिंग केलेलं सगळं लिंबू मिरची लोणचं.
लिंबू, अरे लिंबू मिरची लोणचं एवढं भारी झालंय.
हा का इथं हे बी पार्सल आपले हे.
हां, ही लिंबू मिरची लोणचं चालू आहे मित्रांनो. तुम्ही म्हणता काय आहे का नाही, पण हो का, 1 2 1 2 3 4 5, ही 5 बॉक्स, इथं एक 6 7 आणि तिथं एक 8.
लिंबू मिरची.
आणि लिंबू मिरची लोणचं तुम्ही म्हणसाल तर बघायचं का?
हो का?
हो का, लिंबू मिरची लोणचं असलं मुरलंय. आणि सगळ्यात भारी लोणच्यापेक्षा भारी म्हणलं तर लिंबू हे माठामध्ये टाकायचं.
डायरेक्ट टाकायचं आता इकडं.
हे लिंबू मिरची सुद्धा लोणचं एक नंबर झालंय, छानपैकी झालंय.
फक्त कामावर जायच्या आधी मला टप वर नेऊन द्या, म्हणजे मी भरून टाकते माझं काम झाल्यावर.
बर ठीक, यस यस. हो का, तिला असले हँडग्लोव्ज आणले ते एकदाच. ती काय करते, प्रत्येक गोष्टीला असं घेते, दोन दोन घेते आणि लावते. हे पण इथं पुरीला मुनुकं बिनुकं लाडूला ह्याला ऑर्डर आहे.
<laughs> हे आपला मसाला, मेथ्या बिथ्या बारीक करून ठेवलेल्या.
हां, ती जास्त तयार केलेलं असतं. इथं माऊली तूप पण आहे मित्रांनो.
ते लाडूची ऑर्डर आहे की 2 किलोची द्यायची ती.
शेंगदाणा लाडूची ऑर्डर आईने केलता, आईच्या हातचा लय भारी लागतो, मला आवडतो म्हणून आलो घेऊन.
आणि फ्लावर घेऊन आला आहे. मसालाच आहे लोणच्याचा सगळा वर न्यायचा या. चला तर बाय सगळ्यांना, लागते कामाला, भाकरी व्हायच्यात आज लय उशीर झालाय.
भाकरी कर, मला कामावर जायचं आहे.
Bye bye.
Bye bye.